काय बोल.
कसं होतं जेवण?
चांगलं होतं की.
हम्म, चांगलंच असणार ना. मी एकटीने केलंय बरं का सगळं एवढं सतरा जणांचं.
मग त्यात काय झालं एवढं तवा?
त्यात काय झालं म्हणजे?
मग
हम्म, मी एक इथं पाटण कंबर एक होती मरणाची. तुमच्या आईला असं वाटत पण नाही की थोडस मदत करावा, एवढ्या जणांचा स्वयंपाक करायचा, कधीच नाही असं मनाने तर कधीच कळत नाही कोणाला.
तुला म्हणायचंय काय नेमकं?
काय म्हणायचं म्हणजे एकटीने सगळा स्वयंपाक केला, तुमच्या आईच्या मनात तरी आलं का एक थोडंफार हातभार लावा म्हणून?
अरे मग इतके दिवस केलंच ना तिने, ती काय आतावर करीत नव्हते काय तवा?
अहो पण इतके जण, ठीक आहे एवढे जण आहेत ना, मी काय का आता माझं काय पन्नास साठ वर्ष झाले काय मी एवढी म्हातारी झाले सारखं?
अरे मग प्रॉब्लेम काय तुला?
अहो मनाची पाटण कंबर एक होती, तुम्ही एकदा करून बघा तेव्हा तुम्हाला कळन.
हा नाही, आता मी सगळं काम सोडून देतो ना, आता तो स्वयंपाकापाशी येऊन बसतो.
हम्म, एवढं करायची गरज नाही, एवढं फक्त दोन शब्द म्हणले ना की बाबा एक काम तिने केलं तर एक काम हिने केलं तर जमत नाही होय.
अरे पण नाही तिला जमत आता, तिचं बी दुखणं चालूच आहे ना.
अहो बसल्या जागी फक्त हातभार थोडस काही कापून बिपून द्यायचं, मसाला काढून द्यायचं, एवढं तर करू शकतात ना ते.
तुला फक्त नावं ठेवायलाच पाहिजे, तुला फक्त असं तिला नावं ठेवायचे, दुसरं काहीच नाही.
हम्म,
तू लय काम करून दमली ना तू आता.
हा त्याच्यासाठी आले का तुमच्या घरात नाव ठेवायला? अहो किती जणांचं करावं लागतं, तुम्ही स्वतःनी बायकोचा विचार करायला पाहिजे, तुम्हाला नाहीच.
अरे मी विचार करतो की एवढं काय प्रॉब्लेम, फक्त जेवायला बनवायचं, तुला काय कामाला नाही पाठवत तुला एवढं आवरून आता कामाला जा कुठतरी.
अहो जेवायलाच बनवायचं, एक एक दोन दोन तास लागत आहेत सगळ्यांना भाकरी करायच्या म्हणल्यावर, आणि तुम्ही कुशाला असं म्हणताय होय?
अरे हे बायकोची किरकिरच अशी भाऊ, कधी असं चांगलं म्हणणारच नाही दुसऱ्याला.
हा कसं तर दुसऱ्याला चांगलं म्हणणार नाही. हे बरं एक तर स्वयंपाक करायचा, सगळ्यांचे कपडे भांडे एवढं सगळं करायचं, ऍटलिस्ट थोडंफार तर मदत करा म्हणते ना मी, कुठं लगेच म्हणते सगळंच काम त्यांना करायला लावते.
आता काय दुसरी बायको करून आणू का?
हम्म, बरं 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 तेवढंच राहिले, मी टिकले म्हणून दुसरं कोण टिकणार पण नाही तुमच्या घरात, असं तुमच्या सगळ्यांचे स्वभाव आहेत.
मग ते आणतो करून, मग तुम्ही दोघी करा. बघ जाऊन तू एकदा, नाही टिकते का दुसरी बघतो मी लगेच.
हम्म हम्म, तुम्हाला तर तेवढंच पाहिजे, दुसरीच बायको करायची ना तुम्हाला, तुमच्या मनातच तसं.
आणि मग एवढं कळतंय तुला, काही जास्त कामं पण नाही तर तुला एवढं काम पडलं की ते लगेच एवढं एवढं चालू करते.
हो काय बोलता तुम्ही, जास्त काम नाही म्हणताय खुशाल, उलट तुम्ही म्हणलं पाहिजे माहिती का बायकोचा. तुम्ही आता जाऊ द्या, तुम्हाला किती म्हणलं तरी तुम्हाला किंमतच नाही ना.
तू जास्त बोलू नको का. आता गावात चाललंय, गावात नुसतं गड गप बसायचं, लगेच किरकिर चालू केली, गावात जाऊ का नको आता.
अहो किरकिरीचा काय प्रश्न आहे, तुम्ही स्वतःच्या मनाने तुम्हाला वाटत नाही का हो, मी किती काम करते घरात थोडस?
अहो अगं बाई तू खरंच लय काम करते, मी कुठं कामाच्या बाबतीत काय म्हणलोय का? पण अशी बडबड नको करीत जाऊ.
बडबडीच नाही हो, मी एकटी किती करणार बरं तुम्ही?
आई मग आता तुझ्याशिवाय कोण आहे करायला?
हम्म, लवड लावा का लाडी ओढी. तसंच आईला थोडस दोन शब्द म्हणा की फक्त बसले बसले कर, बाकी काहीच नको करू म्हणा.
बरं मी म्हणतो, पण जर झालं तर करीन ती, पण समजून घेतात तिला पण, तू म्हातारा माणूस आहे जरा, लय नको काही करायला.
अहो लग्नाला तीन महिने झाले, तीन महिन्यात मी असं फार माझी कंबर एक झाली हो, मी माझ्या घरी कधी तांब्या पण इकडच्या तिकडे केला नाही.
आज तू मारा महाराणी गतच राहिलेली पहिल्यांदा, आता काय तुला आता कामाला मोल करीनच बाई आणली डायरेक्ट आम्ही.
हम्म. तसंच झालंय मग मोल तुम्हाला लग्नाला सून नको होती, बायको पण नको होती, फक्त घरात मोल करीन हवी होती, तेवढं कळालंय आता मला.
बास तुला तेवढं कळालं, आता काय सोडून जायचं विचार का तुला लगेच?
हम्म, सोडून कशी जाईन म्हणजे एवढं मी काम धंदा करून एवढं घरात राबू राबून तुम्हाला सोडून जाईल का?
आणि मग मी तेच सांगतोय, एखाद्या बाईचं काम आहे बुवा नवऱ्याला सुख समाधान राहून द्यायचं, तू सुख समाधान लागूनच द्याय ना मला बस.
हो बायकोचं ते काम आहे आणि नवऱ्याचं काय काम आहे ते विसरून गेले का?
अरे मी करतो ना माझे काम.
आता तुला समजून सांगतोय तर तू समजून घ्यायची कॅपॅसिटीच नाही तो यात.
नुसतंच बाहेरच लक्ष आहे तुमचं, बाहेरच्याच कामाकडे लक्ष आहे. कधीतरी बायकोला पण बघावं काय लागतंय काय नाही लागत.
बाय हा तुला काय लागतंय सांग तुला काय
बरं जाऊ द्या मग आता गावात चालत, मग मला दोन साड्या पण घ्या मग.
झालं आलं साड्यावर, जसं कमीच पडलंय ते कपाट भरलंय अख तरी तू अजून साड्यातच पडलंय लागा तुला. इथं इथं मला कपडे आहेत घालायला, हे बघितलं का चार वेळा एकच ड्रेस धुवून घालितोय मी.
अहो लग्न मग घ्या ना, मी कुठं म्हणते तुम्हाला एक ड्रेस घेऊ मला दोन साड्या घेऊ.
हा मग तेच ना, तुझं त्या बा तुम्हाला काय पडलंच नसतं, किरकिर किर करायची नवऱ्याच्या मागं आणि तो मनवायचं म्हणलं की दे मला हे दे मला ते.
जाऊ दे बाबा तुम्हाला माझं कधी
आता साडी साडी घेतलं तो मन मागणार आहे का? झालं.
मग आता काय घरात कामाला तुम्ही आईला तर म्हणू शकत नाही, मग चला बाबा माझं समाधान करून घेते, मग आता काय करणार.
अरे एवढं एवढं सगळं सुखा समाधान राहते तरी अजून तुला अडचणच निघली.
हो लय सुख समाधानात राहते, पार दवाखान्यात जायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम, हे करायचं म्हणलं तरी तेच ते, बाप रे काम.
तू तू एक तू एक काम कर, तू तुझ्या पद्धतीने राह, तुला जसं राहायचं तसं.
हम्म असंच करा, मलाच बोला सगळं, पण आईला एक शब्दाने काय म्हणू नका.
मी हो तुला सगळं सहन होईल मला, पण घरच्यांबद्दल काय बोललं ना मला सहन होणार नाही. त्याला समजून सांगायचं काम करतो पण तिथं चुकत नाही एवढं मला माहिती आहे. तुला जेवढं जमन तेवढं कर ना, हळूहळू कर, दिवसभर कर आपलं नॉर्मल हळूहळू हळू.
हम्म बरं जाऊ द्या बाबा, तुमच्याशी वाद घालून काही उपयोग नाहीये, मला जे करायचं ते मलाच करायचंय. बरं
आणि मग एवढं सगळं करताय तरी तिथून बडबड करायची काही गरजच नव्हती. तू म्हणली असती ना बाबा चला मला एखादी साडी घ्या, काही ना आईविषयी बोलायची गरजच नव्हती काही.
हम्म हम्म आईला विषय बोलल्यावर तर लय झोमतं तुम्हाला, मा बायको विषय साधारण दुनिया ऐकून घेताल. बरं जाऊ दे बरं, मग साडी घ्या चला.
हा चल बस, पण जास्त बडबड करीत नको जाऊ, तुला लागन तेवढं देतो तुला घरी आणून.
मग मला पाच हजाराची साडी पाहिजे आता.
हा घे पाच हजार, चल. तुझ्या बापा कोणाच पैसे आलेत सगळे.
हा बाबा माझ्या बापाला काय बोलायचं नाही.
नाही आता पैसे तेव्हाच देणार आहे मला, माझ्याकडे कुठे पैसे आहेत तेव्हा.
हा बा मग तुम्ही कसं काय करता मग बाहेर दिवसभर कमवताच ना.
मी तेच सांगतोय आता तुला पाच हजार साडी घ्यायची, उद्या काय घ्यायचं असलं तर लगेच फोन करणार. अ नाही करतो ना फोन त्यांना.
बरं घेताय का नाही? त्यांना का फोन करताय?
आणि मग तुला तू
मग मी पण सांगते घरी मला मरणाचं काम करून घेते पण काही घेत नाही माझ्यासाठी.
अरे आता त्यांच्या तिकडं जायचं, राहायला राहायला जायचं आपल्याला.
हम्म चला ना, माझ्या आई तर तुम्हाला एवढं काम नाही सांगायची जेवढी मी तुमच्या घरात काम करते.
हा हा घर रावायचा तुम्ही तिकडं.
हम्म चला.